पद्मावती फाउंडेशनच्या माध्यमातून विजय बाळासाहेब दगडे यांच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात दोनशे तेरा जणांनी रक्तदान केले. या रक्तदात्यास आकर्षक स्मार्ट वॉच भेट देण्यात आले, तर नेत्र तपासणी शिबिराचा लाभ सहाशे एक्क्याण्णव जणांनी घेतलाय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ दगडे, माजी आमदार महादेव बाबर, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदर कामटे, शिवसेना शहरप्रमुख प्रमोद नाना भानगिरे, मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, उद्योजक नंदलाल मौर्य, माजी नगरसेवक गणेश ढोरे, माजी नगरसेवक प्राची अल्हाट, पद्मावती फाउंडेशनचे अध्यक्ष विजय बाळासाहेब दगडे आदी मान्यवर उपस्थित होते. रक्तदान शिबिरासोबतच या ठिकाणी नागरिकांसाठी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. या नेत्र तपासणी शिबिरात गरजूंना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. तसेच ज्यांना नेत्र शस्त्रक्रियेची गरज आहे अशा नागरिकांची मोफत शस्त्रक्रिया पद्मावती फाउंडेशनच्या वतीने करण्यात येणार आहे. या सामाजिक उपक्रमाबद्दल बोलताना विजय दगडे म्हणाले, पद्मावती फाउंडेशनच्या वतीने पिसोळी परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. आज आम्ही रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर घेतले, त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार यांच्या सहकार्याने महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले. या तीन उपक्रमांमुळे परिसरातील गरजूंना उपयोग झाला. पद्मावती फाउंडेशन भविष्यात असे समाजोपयोगी उपक्रम राबवणार असल्याचेही दगडे यांनी सांगितले.